नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजे TET याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे, हे विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकतात आणि याची जी परीक्षा होणार आहे ती 10 नोव्हेंबर 2024 ला होणार आहे. तर बघा मित्रांनो, याच्या परीक्षेचा जो कार्यवाहीचा जो टप्पा आहे कशा पद्धतीने असणार आहे, दिनांक आणि कालावधी या ठिकाणी देण्यात आले, तुम्ही पाहून घेऊ शकता. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी 9 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024 असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज व शुल्क भरू शकता. प्रवेशपत्रात ऑनलाईन प्रिंट काढून घेण्यासाठी 28 ऑक्टोबर 2024 ते 10 नोव्हेंबर 2024 पर्यंत तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची जी शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक व वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे 10 नोव्हेंबर 2024, वेळ 10:30 ते 1 आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दिनांक व वेळ 10 नोव्हेंबर 2024 ते वेळ आहे 2 ते 4:30. तर बघा मित्रांनो, तुम्हाला 9 सप्टेंबर 2024 पासून 30 सप्टेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरता येणार आहे. याची संबंधितांनी नोंद घ्यावी अशी विनंती या ठिकाणी करण्यात आली आहे. याचं ऑफिशियल वेबसाईट आहे mahatet.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आला आहे. सर्व संबंधितांनी संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. तर बघा मित्रांनो, आता जर तुम्हाला ही परीक्षा द्यायची असेल तर एकच पेपर जर समजा द्यायचा असेल तुम्हाला दोन्हीपैकी पेपर 1 किंवा पेपर 2 जर द्यायचा असेल तर अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्ट SC यांच्यासाठी 700 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. अनुसूचित जमाती म्हणजे ST caste या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 700 रुपये फीस असणार आहे. अपंग उमेदवार 40% किंवा 40% पेक्षा जास्त यांच्यासाठी 700 रुपये फीस असणार आहे. आणि इतर उमेदवार जे आहेत कोणते कोणते आहेत आता VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS आणि ओपन मधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये फीस असणार आहे. जर समजा मित्रांनो तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे आहेत, पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही पेपर द्यायचे असतील तर अनुसूचित जाती म्हणजे SC caste मधील विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. अनुसूचित जमाती ST कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. अपंग उमेदवार 40% किंवा 40% पेक्षा जास्त यामधील विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. आणि इतर उमेदवार जे आहेत VJA, DTA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS आणि ओपन या कॅटेगरीतील जे उमेदवार आहेत त्यांना 1200 रुपये शुल्क भरावं लागणार आहे दोन्ही परीक्षेसाठी, म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 साठी. पेपर 1 द्यायचा असेल फक्त तर त्याच्यासाठी या ठिकाणी परीक्षेच्या शुल्काचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि पेपर +1 आणि 2 जर द्यायचा असेल दोन्ही मिळून तर या ठिकाणी ओपन मधील विद्यार्थ्यांसाठी 1200 रुपये, अपंग उमेदवारांसाठी 900 रुपये, ST कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये आणि SC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये अशी परीक्षा शुल्काचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. mahatet.in या वेबसाईटवर आल्यास तुम्हाला संपूर्ण जाहिरात देखील भेटून जाईल, परीक्षा शुल्क देखील पाहता येतील, वेळापत्रक देखील पाहता येईल आणि तुम्हाला त्यानंतर लॉग इन वगैरे करून अर्ज देखील भरता येईल. अशा पद्धतीची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 चा अर्ज भरू शकता. तसेच मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलवर या जाहिरातीचे PDF तुम्हाला भेटून जातील. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचून घेऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.